सेवा चिखली शहरात मोठ्या थाटामाटात उत्साहात संपन्न. मानव हितासाठी सामाजिक कार्य केलेल्या पदाधिकाऱ्यांचा गौरव. याबाबत विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार एकोणीस जुलै रोजी चिखली येथे मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट निस्वार्थ मानव हितकारी सामाजिक संस्थेचा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात आला. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराज व लक्ष्मी माता देवी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी निस्वार्थपणे मानव हिताचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष गजानन एस इंगळे, सचिव गोविंद अग्रवाल, कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर यांच्या हस्ते गौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय संपर्क प्रमुख प्रशांत बोरसे, महाराष्ट्र अध्यक्ष राजेंद्र लहाने, महाराष्ट्र उपाध्यक्ष जितेंद्र इंगळे, अमान खान, महाराष्ट्र निरीक्षक मोतीसिंग साळोख, महाराष्ट्र मीडिया प्रमुख समाधान पदमने, विदर्भ मीडिया प्रमुख रफिकभाई कुरेशी, महाराष्ट्र महिला अध्यक्षा ज्योतिताई बावस्कर, महाराष्ट्र महिला सहसचिव रंजनाताई चव्हाण, विदर्भ उपाध्यक्ष प्रणिताताई धामंदे, अमरावती जिल्हा अध्यक्ष प्रीतीताई मेहरे, अचलपूर तालुका कार्याध्यक्ष सुनंदाताई मेहरे, बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष गणेश मोरे, मेहकर तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय वाघमारे यांच्यासह महिला पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना संस्थापक अध्यक्ष गजानन इंगळे यांनी संघटनेचे कार्य व उद्दिष्ट याबाबत सांगितले. संचलन रत्नाताई डिक्कर यांनी तर आभार प्रदर्शन रंजनाताई चव्हाण यांनी मानले. कार्यक्रमासाठी राजेंद्र लहाने व अमान सर यांच्यासह सर्व टीमने परिश्रम घेतले.